Combine group B दोन हजार पंचवीस पूर्व परीक्षेची जाहिरात आली आणि नेहमी जाहिरात आल्यानंतर जे एक उत्साहाचं वातावरण असतं त्याच्याऐवजी यावेळेला मुलांमध्ये एक संभ्रमाचं आणि निराशेचं वातावरण निर्माण झालं. कारण काय, तर जाहिरात तर आली आहे पण पी एस आयच्या जागा नाही आहेत. एस टी आयच्या जागा तर आहेत पण ओपनसाठी एकही जागा नाही आहे. ए एस ओच्या जागा खूपच कमी आहेत. एस आरचा या ॲडमध्ये समावेशच नाही आहे. सो हे जे काही संभ्रमाचं वातावरण आहे त्याबद्दल आणि ॲडबद्दल आणि आयोगाचं म्हणणं आणि संभाव्यता काय आहे जागा येण्याची याच्याबद्दल थोडक्यात डिस्कस करूयात. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर ग्रुप बीची जाहिरात काल आली. जाहिरातीमध्ये एकूण दोनशे ब्याऐंशी पदांचा समावेश आहे. याच्यापैकी सहाय्यक कक्ष अधिकारीची एकूण तीन पदं आहेत, फक्त तीन पदं आहेत. त्याच्यातही I think open कॅटेगरीसाठी फक्त एकच आहे. आणि राज्य कर निरीक्षक ज्याला आपण एस टी आय म्हणतो, खूप मुलांचं स्वप्न असतं की मला एस टी आय व्हायचं आहे, त्याच्या एकूण दोनशे एकोणऐंशी जागा आहेत. पण याच्यामध्येही जनरल कॅटेगरीसाठी झिरो इतक्या जागा आहेत. आपल्याला माहिती की कॅटेगरीमधून फॉर्म भरणारे मुलं पण ओपनचा कट ऑफ पार करून ओपनची जागा घेऊ शकतात, पण ओपनच्या जागाच नाही आहेत. मग काय, आणि निम्मा Maharashtra combined group B exam देणारा निम्मा महाराष्ट्र किंवा एम पी एस सी करणारा निम्मा महाराष्ट्र ज्या पदासाठी धडपडत असतो, ज्याची ड्रीम पोस्ट ती असते, ते पद म्हणजे पी एस आय. या पी एस आय पदाची तर एकही जागा नाही आहे. या जाहिरातीमध्ये पी एस आयचा समावेशच नाही आहे. आणि मग जी मुलं नव्याने एम पी एस सीकडे येत आहेत त्यांना ऑब्व्हियसली खूप जास्त कन्फ्युजन आहे की मग आता आमच्या जागाच जर नाही आहेत तर आम्ही फॉर्म कसा भरणार, राईट? जी मुलं आधीपासून एक्झाम देतात, जर पुण्यासारख्या सिटीमध्ये राहून अभ्यास करत असतील, ते वातावरण तिथल्या चर्चा सगळ्या ऐकत असतील, तर ती मुलं थोडीफार रिलॅक्स असतील. पण जे गावी राहून अभ्यास करतात, ज्या जे लोक या चर्चांमध्ये नसतात, त्यांना या गोष्टीचं डेफिनेटली टेन्शन आलेलं असेल की जागाच नाही आहेत आणि मी करणार काय पुढे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आयोगाने जी काही जाहिरात दिलेली आहे त्या जाहिरातीमध्ये, म्हणजे पूर्ण जी जाहिरातीची माहिती आहे त्या जाहिरीत जाहिरातीमध्ये कुठेही आयोगाने सुधारित परीक्षा योजनेबद्दलचा उल्लेख केलेला नाही आहे. म्हणजे पी एस आयची एक्झाम सेपरेट घेतली जाईल किंवा परीक्षा पद्धतीमध्ये काही सुधारणा होणार आहेत, बदल होणार आहेत, याच्याबद्दल काहीही मेन्शन केलेलं नाही. पण आयोगाने ज्या काही पदसंख्या आणि आरक्षणा संदर्भातल्या सर्वसाधारण तरतुदी आहेत त्याच्यामध्ये दोन तीन पॉईंट्स दिलेले आहेत, ते आपल्याला समजून घ्यायचे आहेत. जसं की जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तसेच पूर्वपरीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंत नव्याने प्राप्त होणाऱ्या मागणीपत्रांमध्ये जाहिरातीत जाहिरातीत नमूद नसलेल्या संवर्गासाठी तसेच सामाजिक आणि समांतर आरक्षणाकरिता पदे उपलब्ध होण्याची आणि विद्यमान संवर्गातील पदसंख्येमध्ये बदल किंवा वाढ होण्याची शक्यता विचारात घेऊन उमेदवारांनी पूर्वपरीक्षेकरता अर्ज सादर करणे अनिवार्य राहील. आता एक गोष्ट लक्षात घ्या, सॉरी आवश्यक राहील.
एक गोष्ट लक्षात घ्या, आयोगाने स्पष्टपणे सांगितलं, जाहिरातीमध्ये आत्ता दिलेल्या जाहिरातीमध्ये कुठलं पद आहे, कुठल्या पदसंख्या आहेत, फक्त या गोष्टीचा विचार करून तुम्ही फॉर्म नाही भरायचा. पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम होईपर्यंत या मागणीपत्रामध्ये किंवा या जागांमध्ये, या जाहिरातीमध्ये बदल होऊ शकतो आणि तो विचार करूनच तुम्ही फॉर्म भरायचा आहे. पुढचा एक पॉईंट हा आहे की पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंतच्या कालावधीपर्यंत शासनाकडून सुधारित किंवा अतिरिक्त किंवा स्वतंत्र मागणीपत्राद्वारे प्राप्त होणारी सर्व एक सेकंड सर्व सेवेतील पदे पूर्व परीक्षेच्या निकालासाठी विचारात घेण्यात येतील आणि पूर्व परीक्षेची जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर शासनाकडून सुधारित किंवा अतिरिक्त किंवा स्वतंत्र मागणीपत्राद्वारे प्राप्त संवर्गातील पदांचा समावेश पूर्व परीक्षेच्या निकालापूर्वी शुद्धीपत्रकाद्वारे करण्यात येईल. इथून पुढचं महत्त्वाचं आहे, यास्तव पूर्व परीक्षेच्या जाहिरातीमध्ये पद आरक्षित नसल्यामुळे, पदसंख्या कमी असल्यामुळे अथवा संवर्गाचा समावेश नसल्यामुळे पूर्व परीक्षेसाठी अर्ज सादर केला नसल्याची व त्यामुळे निवडीची संधी वाया गेल्याबाबतची कोणतीही तक्रार नंतर कोणत्याही टप्प्यावर विचारात घेतली जाणार नाही. म्हणजे आमच्यासाठी जागाच नाही आहेत, आमच्या कॅटेगरीच्या जागाच नाही आहेत या कारणावरून तुम्ही फॉर्म भरला नाही आणि त्या संदर्भात नंतर जर जागा वाढ झाल्यानंतर त्या पदां म्हणजे पदांसोबत सुधारित जाहिरात आली, ती पदं ॲड करण्यात आली, तर तुम्ही परत तक्रार करू शकत नाही. याचा अर्थ आयोग तुम्हाला स्पष्टपणे हे सांगत आहे की या जाहिरातीमध्ये जी पदसंख्या आहे याच्यामध्ये बदल होऊ शकतो. शासनाकडून मागणीपत्र प्राप्त झाल्यानंतर ही जाहिरात सुधारित होऊन येईल. जोपर्यंत पूर्वपरीक्षेचा अंतिम निकाल लागत नाहीये तोपर्यंत याच्यामध्ये चेंजेस होऊ शकतात. मग आज जर माझ्या कॅटेगरीचं एकही पद त्याच्यामध्ये नसेल तर मी फॉर्म भरायला पाहिजे का आणि मी एक्झाम द्यायला पाहिजे का, तर त्याचं उत्तर हो असं आहे, कारण पूर्वपरीक्षेच्या निकालापर्यंत या जाहिरातीमध्ये बदल होईल. दुसरा मुद्दा, पी एस आयची ॲडच नाही असं होण्याचे चान्सेस फार कमी आहेत, कारण पी एस आयच्या रिक्त जागा खूप जास्त आहेत, तीनशे प्लस, काही रेफरन्सेसनुसार तर चारशे प्लस जागा पी एस आयच्या ॲड व्हायला पाहिजेत. तेवढ्या जागांचं मागणीपत्र शासनाकडून आयोगाकडे जायला पाहिजे आणि ते मागणीपत्र गेल्यानंतर डेफिनेटली आयोग या जाहिरातीमध्ये त्या पदांचा समावेश करेल आणि त्याच्यानुसार तुमची निवड प्रक्रिया जी आहे ती पार पडेल. त्यामुळे जर तुम्ही या संभ्रमामध्ये असाल की मॅम आमच्या कॅटेगरीसाठी जागाच नाही आहेत, मॅम पी एस आयसाठीच्या जागाच नाही आहेत, मी तर या पदासाठी तयारी करत आहे, तर आत्ता तुम्ही फक्त स्वतःला हा विश्वास देणं गरजेचं आहे की येस, नंतर सुधारित जाहिरात येईल, त्याच्यामध्ये जागा ॲड होतील आणि त्याच्यानुसार मला या रिझल्टमध्ये बसायचं. आता दुसरा एक मुद्दा येतो, जागा आहेत दोनशे ब्याऐंशी. काल ग्रुपवरती एक कमेंट आली की गावामध्ये जे सी बी आला आणि जे सी बीने जर विहिरीचं खोदकाम सुरू असेल तर एवढे लोक ते बघायलाच जमतात आमच्याकडे, तर म्हणजे एवढी माणसं तर फक्त ते खोदकाम बघण्यासाठीच आलेली असतात.
आणि मग दोनशे ब्याऐंशी जागांमध्ये एवढ्या सगळ्या मुलांचं काय होणार? मी लास्ट टाईम पण व्हिडिओमध्ये बोलले होते, काही जण मला म्हणतात की तुम्ही केवळ म्हणजे मोटिवेशन म्हणून बोलत असाल किंवा असं बोलणं सोपं असतं, करणं कठीण असतं, सगळ्या गोष्टी एका बाजूला. बट जरी दोनशे ब्याऐंशी जागा असतील, आकडा वाढून हा पाचशे, सहाशे, सातशे, आठशे पार जरी गेला तरी तुम्हाला ही गोष्ट मान्य करावी लागेल की या जागांसाठी तीन लाख प्लस मुलं जी आहेत ती अर्ज करणार, याच्याहून जास्तच, कदाचित चार लाखापेक्षा जास्त करतील. आता जर याच्यामध्ये या तीन चार लाखांमध्ये तुम्ही जर त्या कॅटेगरीमध्ये येत असाल जे हा विचार करतात अरे जागा तर फक्त दोनशे ब्याऐंशीच आहेत, त्यांना फक्त दोनशे ब्याऐंशीच घ्यायचे आहेत आणि याच्यात माझा नंबर कुठे लागणार, तर तुमचा नंबर लागणार नाही आहे. तुमचा टाईम, तुम्ही जो पैसा याच्यात इन्व्हेस्ट कराल तो आणि जी एनर्जी तुम्ही याच्यात टाकाल ती सगळी वेस्ट जाणार आहे. आणि जो डे वनपासून हा विचार करत असेल की दोनशे ब्याऐंशी जागा आहेत, त्या दोनशे ब्याऐंशी जागांवरती जे लोक सिलेक्ट होतील ते प्रचंड मेहनत घेणारे असतील, त्यांच्याकडे प्रचंड आत्मविश्वास असेल, त्यांना या गोष्टीची खात्री असेल की येस, मी माझ्या मेहनतीच्या जोरावरती त्या दोनशे ब्याऐंशी जागांमध्ये माझं सिलेक्शन होईल यासाठी मी प्रयत्न करेन. तुम्ही जर त्या कॅटेगरीमध्ये असाल तर डेफिनेटली तुमचं सिलेक्शन होईल. म्हणजे जे काही विश्वविक्रम केले जातात आणि त्यांचे व्हिडिओज पाहून आपण स्टेटसला ठेवतो, त्यांच्याबद्दल आपण चर्चा करतो, बापरे काय हुशार मुलगी आहे, बापरे म्हणजे यांनी कसं करून दाखवलं, हे यांना कसं जमलं, त्यांना ते आधीपासून माहिती असतं की मला हे करायचं आणि मी हे करून दाखवेन. आणि जसं मी मॅनिफेस्टेशनबद्दल, लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल बोलली आहे, मी आत्ता तुम्हाला म्हणजे या मागच्या आठ ते दहा दिवसांमधला जर अनुभव सांगायचं म्हटलं तर ॲक्च्युली माझ्या बाबतीत गोष्टी अशा घडत आहेत की मी जस्ट मनामध्ये विचार आणला आणि ती गोष्ट माझ्यासमोर आली एक किंवा दोन दिवसांमध्ये. अशा अशा गोष्टी की ज्या कम्प्लिटली इम्पॉसिबल वाटतात की अरे याचे तर कुठेच चान्सेस नाहीत, इव्हन वन पर्सेंट पण चान्सेस मला वाटत नाहीत, त्या गोष्टी पण घडत आहेत, त्या गोष्टी पण समोर येत आहेत. आणि मग मला असं वाटतं की बापरे, युनिवर्स सध्या फक्त या कामाच्या मागे लागले की सुप्रिया तुला काय हवंय. सेम गोष्ट तुमच्या बाबतीत घडेल, फक्त पॉझिटिव्ह राहा. ऑब्व्हियसली जागांबद्दल तर मी ॲफर्मेशन मॅनिफेस्टेशन करेनच, पण इथे तुमचा रोल तुमच्या लाईफसाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तुम्ही जर सुरुवातच निगेटिव्ह गोष्टीतून करत असाल तर डेफिनेटली एंड निगेटिव्ह गोष्टींकडेच जाणार आहे. तुम्ही जर सुरुवातीपासून पॉझिटिव्ह राहून करण्याचा प्रयत्न करत असाल तर अनबिलिव्हेबल, अविश्वसनीय अशा गोष्टी तुमच्या लाईफमध्ये घडायला सुरुवात होईल आणि त्या तुमच्या समोर येतील. ऑब्व्हियसली टिकून राहणं, आपली जी काही वास्तव लाईफ आहे त्याला फेस करत असताना इतकं पॉझिटिव्ह राहणं हे बऱ्याचदा कठीण जाऊ शकतं, पण आपण ट्राय तर करू शकतो, ॲटलिस्ट ट्राय करू शकतो, ते तरी आपल्या हातात आहे. सो ती गोष्ट करून पहा.
दुसरा मुद्दा, जर कोणाला असं वाटत असेल की मॅम कोर्ससाठी बॅचसाठी बोलतात, तर तुम्हाला माहिती पाहिजे की मी लिमिटेड टाईमसाठी ॲडमिशन्स ओपन ठेवते, लिमिटेड स्टुडंट्स घेते. रिझन हे आहे की मला प्रॉपरली त्यांच्यापर्यंत सगळ्या गोष्टी म्हणजे त्यांना ज्या द्यायच्या आहेत, पोहोचवायच्या आहेत, त्या पोहोचवता आल्या पाहिजेत. सो हे सगळं सांगण्यापाठीमागे कुठलाही पर्सनल किंवा असा म्हणजे स्वार्थी हेतू नाही आहे. हे सांगायचं कारण हे की कदाचित तुम्ही त्यांच्यापैकी एक असाल जे याच्यामध्ये सिलेक्ट होतील, पण केवळ हा विचार करून की अरे इतक्या कमी जागा आहेत, एवढं कॉम्पिटिशन आहे, मग माझं कसं होणार, हा विचार करून तुम्ही पहिलं पाऊलच टाकायला घाबराल. तुम्ही खूप सगळे लहान मुलांचे व्हिडिओज पाहिले असतील की ते एखादी गोष्ट म्हणजे जंप मारायची एका दगडावरून दुसऱ्या दगडावरती ते घाबरतात, पण ज्यावेळेला त्यांना खूप पुश केलं जातं नाही कर कर कर, आणि ज्यावेळेला ते फायनली करतात आणि त्यांना जमतं ना, त्यावेळेला आनंद वेगळाच असतो. आपण त्या एकाच दगडावरती उभे राहिलोय, उडी मारायला घाबरतोय, पडलो तर काय, पण न पडण्याची पण तितकीच शक्यता असते ना, हे नाही आपल्या लक्षात येते. अँड सेम जर तुम्ही आत्ता त्या कन्फ्युजनच्या स्टेटमध्ये असाल then ही गोष्ट स्वतःला सांगा की डेफिनेटली जागा वाढतील, डेफिनेटली या जाहिरातीमध्ये बदल होऊन जाहिरात येईल. कदाचित आयोगाला त्यांचं टाइम टेबल फॉलो करायचं असेल, कारण टाइम टेबलवरून खूप वेळा आयोगाला क्रिटिसाइज केलं जातं आणि म्हणून आयोगाने वेळेत ती जाहिरात यावी, एक्झाम ठरलेल्या डेटला व्हावी म्हणून ती जाहिरात आत्ता आली असेल आणि नंतर त्याच्यामध्ये जागा ॲड होतील. ऑब्व्हियसली याच्या बाबतीत खूप सगळे स्टुडंट आता एकत्र येतील, विद्यार्थी संघटना ज्या आहेत त्या याच्या पाठीमागे लागतील, खूप सगळे विद्यार्थ्यांचे नेते आहेत ते निवेदनपत्र देतील आणि त्याचा पॉझिटिव्ह रिझल्ट हा तुम्हाला शंभर टक्के पाहायला मिळेल. पण तुमच्या हातात जी गोष्ट आहे की मी अभ्यास केला पाहिजे, मी पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, त्या गोष्टी डोक्यात ठेवून चला. One forty five days challenge जाहिरात येण्याच्या पण आधी जवळपास आता चव्वेचाळीस पंचेचाळीस दिवस होत आहेत, ते सुरू केलेलं आहे आणि त्या चॅलेंजमध्ये आपण कम्प्लिटली फ्रीमध्ये तुम्हाला स्टडी टार्गेट्स जे आहेत ते तिथे यूट्यूबवरती काही व्हिडिओ लेक्चर्स आहेत, व्ही सीज पण अरेंज करते. आत्ता डिस्कशन पण सुरू करायचं आहे. ॲक्च्युली ते मागच्या आठ दिवसांपासून रखडलं आहे व्ही सीचं काम, कारण मला असे लोक पाहिजेत जे ते व्ही सी प्रॉपरली लीड करू शकतील. म्हणजे मी तुम्हाला म्हटलं की हां तुम्ही व्हॉइस चॅट सुरू करा, स्टडी टार्गेट्स जे आहेत त्याच्याबद्दलचं डिस्कशन सुरू करा, पण जर त्यावेळेला डिस्कशन प्रॉपरली होत नसेल आणि तुमचा टाईम वेस्ट जात असेल तर ऑब्व्हियसली ते मला आवडणार नाही आणि म्हणून त्याच्यासाठी मी थोडासा वेळ घेतला. म्हणून ते डिस्कशन मी लगेच ज्या दिवशी बोलले त्या दिवशी सुरू केलेलं नाही आहे, ते डिस्कशन आपण सुरू करणार आहोत. जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही मला स्टडी टार्गेटसोबत माझा म्हणजे पूर्ण अभ्यासाचा प्लॅन तर हा आहेच, पण त्याच्यासोबतच मला व्हिडिओ लेक्चर्स पण पाहिजेत, प्रॅक्टिस क्वेश्चन्स पण पाहिजेत, ट्रिक्सचे व्हिडिओज पण पाहिजेत, पी वाय क्यू ॲनालिसिस पण पाहिजे, हे सगळं जर तुम्हाला पाहिजे असेल तर हंड्रेड डेज चॅलेंजची बॅच आहे. हंड्रेड डेज चॅलेंज हा कोर्स आहे WARRIOR OFFICER या ॲपवरती, त्याच्याशी रिलेटेड व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा एंड स्क्रीनला देईन, तिथून तुम्ही ते जॉईन करू शकता. आधी चॅलेंजची सगळी माहिती घ्या आणि त्याच्यानंतरच चॅलेंज तुम्ही जॉईन करा. बट येस, या आत्ता आलेल्या जाहिरातीनुसार एक पॉझिटिव्ह गोष्ट तरी घ्या की अरे दोन हजार पंचवीसच्या आली तर खरं की नऊ तारखेला एक्झाम होईल, नऊ नोव्हेंबरला, हे तर कळलं, कन्फर्म झालं. अर्ज कधीपासून कधीपर्यंत करू शकताय? एक ऑगस्ट ते एकवीस ऑगस्टच्या दरम्यान. पण माझ्या संवर्गाची जागा नाही आहे म्हणून मी फॉर्म भरणार नाही असं करू नका, कारण कदाचित नंतर जागा वाढतील आणि तुम्ही हातची संधी घालवलेली असेल. सो पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स करा, पॉझिटिव्ह गोष्टी लाईफमध्ये येतील. आणि खूप सगळ्या गोष्टी आहेत ज्या मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत, बट आत्ता हा व्हिडिओ त्या संदर्भात नाही आहे, त्यामुळे बाकी व्हिडिओजमधून मी ते शेअर करेन. बाकी स्टडी रिलेटेड जर अजूनही काही तुमच्या मनात डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा, त्याच्यावरचा व्हिडिओ मी डेफिनेटली तुमच्यासाठी घेऊन घेईन. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला परत एकदा म्हणजे जे काही तुम्ही जाहिरात पाहिल्यापासून आता अभ्यास नाही करावा असं वाटत आहे, मरगळ आली यार, काय फायदा एवढं वाचून, आमच्या जागाच नाही आहेत, एवढूशाच तर जागा आहेत, मग कसं होणार, हा विचार करून जर तुम्ही थांबला असाल तर या व्हिडिओनंतर ॲटलिस्ट तुम्ही उठून अभ्यासाला बसाल ही आशा आहे. आणि शंभर टक्के जागा वाढतील, जाहिरात सुधारत होऊन येईल हा विश्वास ठेवा, ठीक आहे. आणि त्या दृष्टीने विचार, त्या दृष्टीने अभ्यासाला लागा. मला फक्त एकच जागा पुरेशी आहे असं म्हणून अभ्यास करणं आणि ज्या जागा आहेत त्याच्यात मला माझी एक जागा निश्चित करायची आहे हा विचार करून अभ्यास करणं याच्यामध्ये डिफरन्स आहे. आणि मला असं वाटतं की तुम्ही हा विचार करा की चार लाख, पाच लाख, दहा लाख फॉर्म येऊ देत, त्याच्यापैकी दोनशे ब्याऐंशी सिलेक्ट होणार आहेत ना, ते दोनशे ब्याऐंशी जे करणार आहेत ना ते मला करायचं आहे. माझ्या कॅटेगरीची जागा आत्ता नाही आहे, मला माहिती आहे ती नंतर ॲड होईल, आणि मग जेवढ्या पण जागा ॲड होतील त्याच्यामध्ये मला बसायचं आहे आणि म्हणून मला मेहनत घ्यायची आहे. कारण जो तिथे बसणार आहे त्या जागेवरती त्यांनी हाच विचार केला, त्याचा माइंडसेट हाच आहे. सो तुमचा माइंडसेट पण तोच असायला पाहिजे. क्लिअर? सो हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल, अभ्यासाला बसावं असं वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. बाकी काही डाऊट असेल तर कमेंट करून विचारू शकता. आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. स्टडी टार्गेट्स फ्रीमध्ये हवे असतील तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जर पेड चॅलेंज हंड्रेड डेजचं जे चॅलेंज आहे ते जर हवं असेल combine ग्रुप बीसाठी घेतलेलं तर त्याच्यासाठी आपलं ॲप आहे WARRIOR OFFICER, ते इन्स्टॉल करा आणि त्याच्यावरून कोर्स जो आहे तो तुम्ही जॉईन करू शकता. लवकरच भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.